हिंदू समाजाच्या भावना दुखावल्याप्रकरणी हिंदुत्ववादी संघटनांनी कोपरगाव शहर पोलीस स्टेशन बाहेर केलेल्या ठिय्या आंदोलनानंतर अखेर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आमदार अमोल मिटकरी यांच्यावर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अमोल मिटकरींनी सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एका टीव्हीवर लाईव्ह मुलाखतीदरम्यान महंत रामगिरीजी महाराज यांच्यावर टीका करताना वादग्रस्त वक्तव्यावरून नवा वाद निर्माण झाला असून आमदार अमोल मिटकरी यांच्या या वादग्रस्त वक्तव्याचे तीव्र पडसाद कोपरगाव शहर आणि तालुक्यात उमटले आहे. महंत रामगिरीजी महाराजांचे शिष्यगण, सकल हिंदू समाज, हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक होत आमदार अमोल मिटकरी यांचा निषेध करत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. यासाठी पोलीस स्टेशन बाहेर जवळपास दोन तास ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन दिल्यानंतर सदर ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आले होते. दरम्यान रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आले असल्याची माहिती मिळते. या प्रकरणी भगवान कैलास मोहन उर्फ मधुसूदन महाराज, वय वर्ष तीस, राहणार पिंपळवाडी, शिर्डी, तालुका राहता यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. सदर फिर्यादीत ते म्हणाले आहे की दिनांक पंधरा आठ दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक ते दोन वाजेच्या सुमारास गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांनी प्रवचन कार्यक्रम चालू असताना समाजापुढे काही वस्तुस्थिती दाखवणारे विधान केले. त्यावरून आमदार अमोल रामकृष्ण मिटकरी यांनी दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीस रोजी प्रसार माध्यमांशी बोलताना जाणीवपूर्वक समाजाच्या भावना आणि श्रद्धा दुखावल्या जातील असे विधान केले आहे. तसेच दोन समाजात शत्रुत्व वाढेल व दोन्ही समाजात दंगा घडवून आणण्याच्या उद्देशाने तसेच त्यांच्यात एकोपा टिकण्यास बाधक अशा कृती कराव्यात या उद्देशाने वरील वक्तव्य केलेले आहे. महाराष्ट्रात तसेच देशातील हिंदू धर्मातील संत परंपरा व तिचे प्रतिष्ठेत जाणीवपूर्वक ठेच पोहोचविण्याचे काम केले आहे. तरी त्यांनी हिंदू संत व संन्यासी यांच्याबद्दल अपशब्द वापरून संपूर्ण हिंदू समाजाची भावना व श्रद्धा जाणीवपूर्वक दुखावल्या असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. सदर तक्रारीवरून शहर पोलिसांनी आमदार अमोल मिटकरी यांच्या विरोधात झिरो एफ I R अन्वये भारतीय न्याय संहिता एकशे ब्याण्णव, एकशे शहाण्णव, तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल केला असून तो सिव्हिल लाईन अकोला पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहे.